नमस्कार, मी सीमा पाटील, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कटाची आमटी. आमटी कशीही केली तरी ती चवदारच लागते, पण प्रत्येक आमटीची चव ती करण्याच्या पद्धतीवर अवलंबून असते. म्हणूनच काही आमट्या थोड्याशा सपक लागतात तर काही आमट्या झणझणीत आणि चमचमीत लागतात. आज आपण झणझणीत आणि चमचमीत कटाची आमटी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. कटाची आमटी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी चण्याची डाळ मी कुकरमध्ये तीन शिट्या काढून घेतलेल्या आहेत आणि डाळ शिजवताना त्याच्यामध्ये थोडी हळद आणि थोडी सुंठ पावडर टाकलेली आहे. मीठ, सुकं खोबरं, तेल, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, राई, जिरं, गोडा मसाला, गरम मसाला, खडा मसाला, तीळ, हळद, लाल तिखट, हिंग आणि ही आलं आणि लसणाची भरड आहे. प्रथम आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. मध्यम आचेवरती मी हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि हे पॅन तापलं की आपण हा उभा कापलेला आपला एक कांदा आहे ना, तो खरपूस भाजून घेणार आहोत. आधी त्याच्यामध्ये पॅनमध्ये दोन चमचे आपण साधारण तेल घालूया आणि हा कांदा त्याच्यावर टाकूया. कांदा मध्यम आचेवरती अगदी छान खरपूस भाजून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही. कच्चा ठेवला की आपल्या कटाच्या आमटीला तेवढी चव येत नाही, म्हणून कांदा आणि खोबरं अगदी छान खरपूस भाजून घ्यायचं. कांदा आपला छान खरपूस झालेला आहे, सोनेरी रंगावर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे सुकं खोबरं घालणार आहोत आणि सुकं खोबरं पण खरपूस भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं पण भाजायला ठेवून दोन तीन मिनिटं झालेली आहेत आणि छान चॉकलेटी रंगावरती आपलं सुकं खोबरं भाजून झालेलं आहे, खरपूस सुवास सुटलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेऊया.
कांदा खोबऱ्याचं मिश्रण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये ते वाटून घेतलेलं आहे. आणि आमटीला फोडणी देण्यासाठी मध्यम आचेवरती मी ही कढई ठेवलेली आहे. कढई तापली की आपण त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहोत. तेल घालूया दोन चमचे. तेल तापले आहे, आधी राई घालूया. राई छान तडतडू दे आधी, म्हणजे फोडणी छान बसेल आपली. राई तडतडली, आता जिरं टाकूया. जिरं पण छान फुलू दे आधी. आता त्याच्यामध्ये एक छोटंसं तमालपत्र, एक दालचिनीचा छोटा तुकडा, तीन लवंगा आणि चार मी मिरी घेतलेले आहेत. खडा मसाल्याचा स्वाद ह्या कटाच्या आमटीला खूप छान येतो. आलं आणि लसणाची भरड घालूया. सात आठ पानं मी कढीपत्त्याची घालते. अर्धा छोटा चमचा मी हिंग टाकते. चण्याची डाळ पचायला जरा कठीण असते आणि जो आपण कटाची आमटी करणार आहोत ते पाण्याची जरी असली आमटी तरी त्याच्यामध्ये सगळं सार आलेलं आहे चण्याचं. आता या फोडणीमध्ये आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ना कांदा आणि खोबऱ्याचं, ते घालूया. फोडणीमध्ये छान खमंग हे वाटण आपण परतून घ्यायचं आहे. या सगळ्या प्रोसिजर्स आपण फॉलो केल्या की आपली आमटी चांगली स्वादिष्ट होणारच.
वाटण आपण दोन तीन मिनिटं फोडणीमध्ये परततोय. आता थोडी हळद घालूया त्याच्यामध्ये, कोरडे मसाले घालून घेऊया आणि एक चमचा मी लाल तिखट घेतले ते घालूया. आणि आता ना हे मसाले जळू नयेत म्हणून आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यामुळे काय होईल तर आपलं वाटण पण छानपैकी शिजेल आणि मसाले पण आपले जळणार नाहीत. आता एक दोन तीन मिनिटं आपण हे वाटण झाकून ठेवणार आहोत आणि एक वाफ घेणार आहोत. तीन चार मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. वाव, आपल्या वाटणाने छानपैकी तेल सोडायला सुरुवात केलेली आहे बघा. छान तेल सुटलेलं आहे आपल्या फोडणीला, रंग सुरेख आला एकदम. आता मी ना हे अर्धा चमचा तीळ थोडेसे कुटून घेतलेत खलबत्त्यामध्ये, फक्त अर्धा चमचा घेतलेले आहेत मी ते. समजा आपली कटाची आमटी तिखट एकदम खूपच तिखट झाली तर तिळामुळे ती तिचा तिखटपणा थोडा कमी होण्यासाठी मदत होते, म्हणून तीळ घालायचे आणि रुची पण वाढते आपल्या आमटीची. एक चमचा मी हा गोडा मसाला घेतलेला आहे तो पण टाकते आणि आपलं मीठ राहिले ते मीठ टाकूया. अर्धा छोटा चमचा मी घालते मीठ आणि आता छान ढवळून घेऊया. मस्त दिसते ना एकदम आपली फोडणी, छान एकदम मस्त. आता आपण हे चण्याच्या डाळीचं पाणी घेतलेलं आहे ना ते घालूया. मी त्याच्यामध्ये दोन चमचे शिजलेली चण्याची डाळ पण घातलेली आहे.
सुंदर आमटी झालेली आहे, रंग वगैरे सुरेख आलेला आहे. आता आपलं फक्त गरम मसाला घालायचा राहिलेला आहे, तोही आता आपण घालूया. पाव चमचा मी घेतलेला आहे गरम मसाला. झणझणीत आणि चमचमीत आपली कटाची आमटी होणार आहे. आता पाच सहा मिनिटं झाकून आमटीला छानपैकी वाफ घेणार आहोत. चार पाच मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आता. कांदा खोबऱ्याचं वाटण, गरम मसाला, गोडा मसाला हा सगळा आमटीमध्ये छान मिक्स झालेला आहे, त्यामुळे आमटीचा सुवास दरवळतोय सगळीकडे घरभर. आता मी ना या आमटीमध्ये चिमूटभर, फक्त चिमूटभर साखर घालणार आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायची तर तुम्ही घा-, नाही घातली तरी चालेल. आणि बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालूया. मध्यम आचेवर झाकून दोन मिनिटं आपण आमटीला पुन्हा वाफ देऊया. दोन मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आता आपण. आमटीला किती सुंदर तर्री किंवा कट सुटले आहे बघा, एकदम मस्त दिसते आपल्या आमटी. कटाची आमटी एकदम मस्त झाली, कट एकदम मस्त सुटलेला आहे आपल्या आमटीला. आता ही आमटी आपण झाकून ठेवूया आणि गॅस बंद करूया. झणझणीत तिखट आणि तेवढीच चवदार आपली कटाची आमटी तयार आहे. आपल्या आमटीला कट किती सुंदर आलेला आहे तुम्ही बघितलाच आहे. कटाची आमटी आपण पुरणपोळी बरोबर खातो, पण नेहमी पुरणपोळीच पाहिजे असं काही नाही. भात आणि भाकरी बरोबर पण ही कटाची आमटी तेवढीच रुचकर लागते. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.